अशा चुका होऊ नयेत. आता बघा, गाडी चालू झाली, गाडीच्या लाईट चालू झाल्या, गाडी निघाल्या. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, दादांनी माझ्या हे ठेवलं हायवेवरती, याच्यामुळेही अपघात होऊ शकतो. आता हे काम माझंच आहे असं मी समजतो. चला बाजूला केलं ते. चला गाडीच्या लाईट चालू झाल्या. आभारी आहे तुमच्या सगळ्यांचं की तुम्ही विषय असे बघता आवडीनं, मलाही आवडतं असे सब्जेक्ट तुमच्यासोबत शेअर करणं. गाडी गेल्या आणि पैसे हा भाग वेगळा आहे, तर हे जे समाधान असतं ना की एक फॅमिली रस्त्यात थांबलेली, तुम्ही पैसे घेतला, काम केला, पण ती आपल्या मार्गस्थ झाली. त्यांनी माझ्या क्रेनसाठी फोन केला होता. मी त्यांना विचारलं काय झालं, त्यांना माहीत नाही मी मेकॅनिक आहे. मग मी क्रेन घेऊन आलो असतो तर जास्त पैसे लागले असते. मी आलो माझ्या मित्राची गाडी घेऊन, चालू करून दिली गाडी, गेली, पैसेही मिळाले आणि माणसाकडे एक नंबरही त्यांच्या लक्षात राहिला की या हायवेला जर काही त्रास झाला तर आपण आहेच. गुड मॉर्निंग म्हणजे अर्ली गुड मॉर्निंग. साडेचार वाजले आहेत, तेरा तारीख आहे आज. मला एक अर्ध्या तासापूर्वी कॉल आला आहे की गाडी बंद पडल्या. पाऊसही थोडा थोडा पडतोय. पैसे सगळीच लोक कमवतात आहे नाही हाजिक, पैसे सगळीच लोक कमवतात, पण ते पैसे कमवण्याच्या मागं जर सेवा सेवा करायचा हेतू असेल ना तर त्या पैशामध्ये तुम्ही माणसंही कमवता.
होय.
आलं लक्षात?
हा.
आणि शालेय शिक्षण देण्यापेक्षा, म्हणजे दिलंच पाहिजे, आज गरजेचं आहे, पण शालेय शिकण्या शिक्षणासोबत आपण आपल्या मुलांना ह्याही गोष्टी शिकवल्या पाहिजेत की व्यवसाय कसा करायचा असतो. मग आयुष्यात माणसंही भेटतात आणि पैसेही भेटतात. पाऊस चालू झाला आहे थोडा थोडा, हलका हलका. आता मी चाललो आहे गॅरेजला, जाऊन गॅरेजवरनं फोर व्हीलर घेणार आणि जातो त्यांच्याकडं आणि त्यांना गाडी काय झाले पाहून चालू करून देतो. रात्रीच पोस्ट केली होती की माझ्याकडे अकरा टू व्हीलर आहेत, एकही फोर व्हीलर माझ्याकडे राहिली नाही, गाड्या भरपूर घेतल्या. पण ह्या अशा जेवढ्या कस्टमर्स आहेत आणि कस्टमर्समध्ये जे खास मित्र आहेत त्यांच्या गाड्या कोणाच्या आहेत? माझ्याच आहेत ना. चला, पाऊस पडतो झिमझिम आणि त्यांच्या गाडीला काय झालंय नक्की सांगतो तुम्हाला मी, ऐका. आणि त्यापासून त्यापासून आपण काय शिकायला पाहिजे तेही लक्ष देऊन ऐका. मजा काय माहिती काय, गॅरेजला गाड्या आल्यात ना, मित्रांच्या पण असल्या ना तर ते कामासाठी झाल्या. तर हिला स्टार्टर लागत होता, दुसरी बॅटरी घेऊन आलो, त्यानं स्टार्ट केली गाडी. पाऊस आला तेवढ्यात भिजलो. चला आता जातो, मार्गी लागतो मी. फक्त तीन किलोमीटर राहिले, चाललोय मी आणि माझा मुलगा गाडी चालू करण्यासाठी. आणि आत्ता वाजल्यात बरोबर पाच. रस्ता सुंदर आहे, पाऊस कमी झालाय आता. आता बस पोचतो एक मिनिटात, त्यांची गाडी चालू करून देतो आणि मग तुम्हाला सांगतो की गाडीला काय झालं होतं आणि दादानं काय चूक केली ज्याच्यामुळे रात्री एक वाजल्यापासून सकाळी पाचपर्यंत थांबायची वेळ आली.
फार बिकट अवस्था होत्या. फॅमिली सोबत असेल आणि जर गाडी बंद पडली तर फार बिकट अवस्था होते. आणि त्यांनी मला म्हटले फॅमिली आहे म्हणूनच मी आलो आहे.
Your destination is on the left.
दोन हजार अठराची गाडी आहे ही, त्यांनी सांगितलं मला वॅगनार. चला चालू करून देऊया त्यांना, म्हणजे ते जातील घरी आपल्या. सगळ्यात मोठा गुरु कोण भाई? अनुभव. हा, सगळ्यात मोठा गुरु अनुभव. यांना रात्री एक वाजता लगभग झोप आली, त्यांनी गाडी साईडला केली आणि हे हॅझर्ड पार्किंग लावून ते झोपले. त्यांची गोष्ट बरोबर आहे, हायवेला असल्यानंतर वॉर्निंग लाईट चालू ठेवूनच आपण पार्क केली पाहिजे गाडी. खरं काय झालं, त्यांनी विचार केला दहा मिनटं झोपू, पंधरा मिनटं झोपू, झोपले असतील तास दीड तास. किती तास झोपला?
एक दीड तास.
दीड तास झोपले, बॅटरी डाऊन झाली, मग गाडी चालू झाली नाही. माझा नंबर कोणी दिला?
राऊंडला गाडी
राऊंडला गाडी पोलिसांनी नंबर दिला. आणि तुम्ही म्हटला फॅमिली आहे, कुटुंब आहे म्हणून मी आलो, नाहीतर मी सहसा येत नाही रात्रीचा. कुटुंबासाठी सर्वप्रथम आपला मोटिवेशन असते, आपला मोटोच तो आहे की जिथं कुटुंब असेल त्यांना आपण सोय केली पाहिजे. गाडी चालू करून दिल्या. आता चाललाय कुठपर्यंत तुम्ही?
पुन्हा
कुडाळा. ठीक आहे, आता झोप झाली पूर्ण?
हो झाली आता.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चला ठीक. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे आपण की गाडी जर समजा झोप आली तर ढाबा, हॉटेल, पेट्रोल पंप अशा जागेवर बघून गाडी व्यवस्थित लावून झोपलं पाहिजे. वाटेत झोपलं तर मग लाईट आपल्या बंदच असल्या पाहिजेत, बॅटरी डाऊन होते लगेच, मग असा त्रास होत नाही. मग आपण शिकायचं असतं प्रत्येक अनुभवातून की झोप आली झोपा, पण जरासं पार्किंग व्यवस्थित बघून झोपा, जेणेकरून बॅटरी डाऊन होणार नाही. रात्र फुकट गेली. कुडाळा चालली दादा, गाडी चालू झालेली आहे, चला. असे अनुभवच मी शेअर करत असतो तुमच्या सगळ्यांसोबत आणि आपण अनुभवावरूनच शिकायचं असतं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन काहीतरी शिकूया.